नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC agri lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. JFC AGRO TECH.SANGLI यांनी बाजारात एक उत्पादन आणलेलं आहे, ते म्हणजे ग्रेप्स लॉंग. ग्रेप्स लॉंगचे रिझल्ट, त्याची माहिती या अगोदर तुम्ही सोशल मीडियाच्या मार्फत ऐकली असेल, वाचली असेल, आपल्या मोबाईलवरती त्याचे फोटो, त्याचे रिझल्ट्सही तुम्हाला मिळाले असतील. पण नेमकं ग्रेप्स लॉंग हे प्रोडक्ट आहे तरी काय आणि त्याचा वापर आपल्या द्राक्ष बागेवरती केल्यानंतर काय फरक होतो, काय फायदा होतो, हे आपल्या द्राक्ष बागायतदार बंधूंना माहीत असणं गरजेचं आहे. ग्रेप्स लॉंग हे अमायनो ॲसिड आणि फॉलिक ॲसिड यांचा वापर करून, त्याचबरोबर उच्च तंत्रज्ञानाचा वापर करून JFC AGRO TECH यांनी तयार केलेले एक असं दर्जेदार उत्पादन आहे. याचा वापर ज्यावेळेला आपण आपल्या पिकावरती करतो तर यामुळं आपल्या पिकाची जो काही दर्जा आहे, चव आहे, त्याचबरोबर प्रत आहे, लस्टर, आकार, वजन आणि पॉइंट हे वाढण्यास तिथं आपल्याला मदत मिळते. साहजिकच याच्यामुळं उत्पादनात आपल्यात वाढ होते आणि उत्पन्नातही वाढ होते. ज्यावेळेला हे प्रोडक्ट आपण आपल्या पिकावरती वापरतो त्यावेळेला आपल्या द्राक्ष मण्यांचा फुगीरपणा वाढतो, वजन वाढतं, चांगला पॉइंट मिळतो, चांगला गर आपल्याला तिथं भेटतो आणि त्यामुळंच आपला द्राक्षाचा जो दर्जा आहे तो तिथं आपल्याला चांगल्या पद्धतीनं बघायला मिळतो. त्यामुळं आपल्या प्रत्येक शेतकरी बंधूंनी, द्राक्ष बागायतदार बंधूंनी ग्रेप्स लॉंग हे प्रोडक्ट आपण जरूर वापरावं आणि त्याचे रिझल्ट आपण स्वतः अनुभवावे. बाजारपेठेमध्ये हे ग्रेप्स लॉंग आपल्याला 250 ml, 500 ml आणि 1 लिटर या स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.